हॅलो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही बघू शकता, नक्षत्र मॉलच्या बरोबर खालीच ह्या आपल्या दादांचं खूप मस्त असं जीन्सवरचे जे आपण शॉर्ट्स कुर्ती घालतो मुली, त्याचं शॉप आहे. म्हणजे हे जीन्सचे टॉप आहेत.
जीन्सचे टॉप.
पण हे जे तुमचं स्टॉल आहे, हे किती वर्षापासून आहे दादा?
35 वर्ष आली.
अच्छा, 35 वर्षापासून हे स्टॉल आहे तुमचं. अरे वा, भारी.
पहिले लॉंग टॉप होते, आता शॉर्ट आहे.
अच्छा, पहिले लॉंग विकत होते, आता शॉर्ट्समध्ये विकता. अरे वा, मस्त. तर मैत्रिणी, चला आता आपण बघूया एक वेगवेगळ्या कलेक्शनचं दादांकडे काय काय आहे, कुठलं मटेरियल आहे, कॉटन्समध्ये आहे की सिल्कमध्ये आहे ते बघूया. चला, मटेरियल आहे दादा?
हे रिऑन मटेरियल आहे, रिऑन कॉटन.
Rayon cotton.
याच्यामध्ये 10 कलर येतात.
अच्छा.
सेम पॅटर्नमध्ये हे वेगळं पॅटर्न आहे, डिझाईन वेगळी आहे. याच्यामध्ये 10 कलर आहे.
अच्छा, हे कितीपर्यंत आता कॉस्ट किती याची?
सगळे 250 आहे.
अच्छा, कुठलंही घ्या 250 रुपये. अच्छा.
मटेरियल चांगलं, हे वेगळी क्वालिटी आहे, डिझाईन वेगळी आहे. हे मटेरियल सेम आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे.
अच्छा, मटेरियल सेम आहे. अच्छा अच्छा, हे किती जातं?
याला रिऑन कॉटन बोलतात. याच्यामध्ये 10 250 पर्यंत.
250 पर्यंत.
ह्याच्यात 10 कलर आहेत.
अच्छा, ह्याच्यात 10 कलर आहे. कॉटन आहे ना, प्युअर कॉटन आहे, रिऑन कॉटन मध्ये.
हा कॉटन म्हणजे रिऑन, रिऑन नवीन आहे, रिऑन कॉटन आहे. हे एक डिझाईन आहे, ह्यामध्ये 12 कलर येतात.
अच्छा, ह्याच्यामध्ये 12 कलर भेटतील.
12 कलर, वेगवेगळे कलर येतात.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात कुठलंही तुम्ही दाखवणार मला कलेक्शन तर 250 रुपये.
हा कुठले 250 रुपये. आणि XXL size पण मिळते, लहान मोठे सर्व साईज आहेत.
अच्छा अच्छा अच्छा,
L XL XXL तीन साईजमध्ये मिळतात. आणि हे जे मटेरियल आहे ह्याला बोलतात जॉर्जट.
जॉर्जेट.
हा सिफॉन जॉर्जट या टाईपचे मटेरियल आहेत.
वाव,
याच्यामध्ये कलर वेगवेगळे डिझाईन आहेत. हे कलर हे बाटिकमध्ये बोलतात, हे बाटिक आहे, बाटिक.
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन भेटून जातील आपल्याला. अच्छा, बाटिक मध्ये.
परत बांधणीचे याच्यामध्ये आणखीन एक व्हरायटी येते नवीन आहे.
अच्छा, हे आता नवीन आलेलं आहे.
याच्यामध्ये बांधणीचे पॅटर्न पण येतात, बांधणीचे पण येतात.
अच्छा, बांधणीच्या पण पॅटर्न मध्ये भेटून.
हे बाटिक आहे, बाटिक बांधणी.
अच्छा, हे किती पर्यंत जातात?
आणि हे सर्व 250 पर्यंत.
250. अच्छा,
हे बटरफ्लाय पॅटर्न आहे.
बटरफ्लाय.
हा, आणि हे खादी कॉटन आहे.
अच्छा
बघा हे जे मटेरियल आहे ना, हे खादीमध्ये, याच्यामध्ये पण 6 कलर येतात.
अच्छा, खादीमध्ये कुर्ती खूप सुंदर आहे एकदम लहान मुलांसाठी. अच्छा, याच्यामध्ये मोठ्या मुलांचे पण येते कपडा खूप सॉफ्ट.
आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, किती घाम आला उन्हाळी पॅटर्न आहे, समर पॅटर्न उन्हाळ्यासाठी मे महिन्यामध्ये मस्त पॅटर्न आहे.
अच्छा, म्हणजे आता समोर आहे, म्हणजे एप्रिल मे महिन्यात आपल्याला गरमीत तर मस्त उपयोगी येणार. खूप सुंदर आहे.
आणि पार्टी वेअर आहे. काही कोणा व्हाईट कलर हवा असेल, 14 एप्रिल अशा जयंती असली की हे आणि ते वरचं दाखवते ना, हे दोन पॅटर्न 14 एप्रिलसाठी जयंतीसाठी व्हाईटमध्ये आहे.
अच्छा, 14 हा जयंतीचे खूप सुंदर, मस्त.
आणि दोन पॅटर्न आहे, तो एक आहे, हा एक आहे.
अच्छा, याच्यात दोन पॅटर्न मध्ये भेटून जाईल.
हा, आणि हे शर्ट पॅटर्न आहे बघा, हे ना हे 2 पीस आहे. हा शर्ट वेगळा, ह्याच्यामध्ये 4 व्हरायटी येतात.
अच्छा
एक बटन लॉक येतं, एक ओपन बटन येतं, एक लॉंग आतला जे आहे ना हे, हा हे लॉंग मध्ये पण येतात, शॉर्ट मध्ये पण येतात.
अच्छा, ओपन बटन आणि हा ते पण घालू शकताय सिंगल असं.
अशा ह्याच्यामध्ये 4 व्हरायटी येतात आणि 6 कलर येतात.
अच्छा अच्छा, हे किती मध्ये जातं?
हे पण ते सेम भाव 250, 250 रुपये, 250.
सेम भाव, 250 रुपये. अच्छा, वा.
आणखी दाखव, हे बघा, हे सिवलेस मध्ये काय काय मुलींना सिवलेस आवडतं म्हणजे सिवलेस आहे बघा.
अच्छा, हा सिमलेसच घालतात आपण.
ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळ्या कलर येतात.
खूप सुंदर आहे, स्ट्रेचेबल पण आहे.
हे मधून स्ट्रेचेबल आहे, मागे नॉट दिलेलं आहे, तर तुम्ही जितकं पाहिजे तितकं ऍडजस्ट करता येतो.
अच्छा,
हा, याच्यामध्ये सहा कलर येतात आणि वेगवेगळ्या चार चार व्हरायटी येतात, चार डिझाईन येतात.
कलर किती येतात? सहा.
सहा कलर येतात.
सहा कलर येतात.
आणि चार व्हरायटी येतात, चार डिझाईन येतात, वेगवेगळे पॅटर्न येतात.
चार वेगवेगळे पॅटर्न्स मध्ये भेटेल.
पॅटर्न मध्ये येतात. आणि इथे बघा, हा डिस्प्ले लावलेला आहे. इथे काही माल इथे ठेवलेला आहे, काही माल आमच्या पाट्यावर ठेवलेला
अच्छा, डिस्प्ले मध्ये जे मैत्रिणी तुम्हाला दिसत आहेत पॅटर्न, त्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स वगैरे मिळून जातील.
आहे. डिस्प्ले हा पॅटर्न आहे, ह्या पॅटर्नचे तिथे कलर आहेत आणि जे पॅटर्न इथे लावलेले आहे ते तिथे वर ठेवलेले.
अच्छा, हे 250 रुपये ऑल 250.
हे सगळं ऑल 250.
आणि जर याच्यामध्ये मोठे डबल एक्सेल, एक्सेल घ्यायचे असेल तर किती प्राइस त्याची?
मोठ्या डबल एक्सेलची साईज पण आहे. बघा, हा पॅटर्न आहे, हा लहान पॅटर्न एक्सेल साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला डबल एक्सेल पाहिजे तर डबल एक्सेल पण ठेवली आहे बघा.
अच्छा, एक्सेल तो पण 250 रुपये देणार का?
250 आहे.
250.
हा बघा, हा त्याचा हा डबल एक्सेल साईज मोठी.
अच्छा, डबल एक्सेल
हा ह्याच्यात चार चार कलर, 250, 250, फक्त 250.
बरं आहे ना, म्हणजे लहान मुलींचे पण घ्या आणि मोठ्यांचे घ्या, 250 Same rate.
हो, मोठ्यांचे पण घ्या. आणि एखाद्याकडे कमी 10-50 कमी असेल तर थोडं आम्ही घेतो समजून.
अच्छा, आणि तुम्ही ऑनलाईन पण विकता का हे?
ऑनलाईन पण, ऑनलाईन विकत नाही.
अच्छा, पण एखाद्याला जर बिझनेस करायचा आहे घर बसल्या, तुम्ही देऊ शकता, हे आयडिया देऊ शकता आणि तुम्ही मटेरियल पण देऊ शकता का त्यांना?
हा, हो, आम्ही त्यांना आयडिया देऊ शकतो आम्ही. कुठून काय करायचं. हो, आणि मटेरियल पण देऊ शकतो त्याला, आयडिया पण देऊ शकतो, सर्व करू.
अच्छा,
त्याला पूर्ण सहकार्य केलं जाईल.
ओके. तर मैत्रिणी नक्कीच आपल्या या दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. दादा, तुमचं पूर्ण नाव सांगाल का मला?
माझं नाव तुषार होवाळे.
कुशाल
तुषार होवाळे. आणि आमचे मालक आहेत, त्यांचं नाव नागेश झिंगाडे.
नागेश झिंगाळे.
हा, हे आमचे ओनर आहेत.
तर नमस्कार दादा, श्री स्वामी समर्थ.
हे ओनर आहेत. ही पूर्ण आयडिया त्यांची आहे.
अच्छा, हे
आणि ते माल बिल काढणं, माल नवीन पॅटर्न काढणं, नवीन डिझाईन करणं, आणि ह्या सर्व डिझाईन आहेत ना, हे स्वतः आम्ही स्वतःचे आमचे डिझाईन आहे.
अच्छा, स्वतःच मॅन्युफॅक्चर आहे,
हा, स्वतःचं मॅन्युफॅक्चर म्हणजे मॅन्युफॅक्चर दुसरे, पण जे मेन डिझाईन जे आम्ही हे एक आणि ही एक डिझाईन आहे ना, हे सुरुवात आम्ही केलेली.
डिझाईन त्याचं हे करतात. अच्छा, ही सुरुवात सुंदर वाटतात हे जीन्स वर.
हा, हे डिझाईन हा कपडा टाकायचा, हे असं करायचं. हे 3 वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केलेली ह्या डिझाईनची.
अच्छा, 3 वर्षापासून.
असे बहुतेक पॅटर्न आहेत ना, त्यात आम्ही स्वतः आम्ही हे करतो, डिझाईन करतो.
मस्तच, खूप खूप सुंदर दादांच्या.
हे दादांची आयडिया.
नक्की या दादांच्या स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. खूप सुंदर 250 रुपयामध्ये असं काय आहे मैत्रिणी, आपण असं मार्केटला गेलो तर 250 रुपये, 250 रुपयामध्ये तुम्ही नक्की दादर मार्केट नक्षत्र मॉल आहे, बघू शकताय. नक्षत्र मॉलच्या बरोबर खाली हे आपल्या दादांचं स्टॉल आहे. गेली 35 वर्ष हे दादा इथे स्टॉल आहे दादांचं. नक्की तुम्ही दादांच्या स्टॉलला व्हिजिट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये दादांचा नंबर देते आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊन तुम्हाला ऑनलाईन मागवायचं ऑनलाईन मागवा. तुम्हाला जर डायरेक्ट तुम्ही स्वतः येता दादरमध्ये तर दादरमध्ये येऊन तुम्ही दादांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा. Thank you दादा.